हिमालयाच्या सौंदर्याबद्दल आपण सर्वच जण परिचित आहोत, परंतु आपली कितीही इच्छा असली तरीही आपण त्यावरून उड्डाण करू शकत नाही. वास्तविक विमानासाठी हवाई मार्ग नियमित केले जातात. हिमालयाला सर्व प्रकारच्या उड्डाणाच्या क्षेत्राबाहेर ठेवण्यात आलंय. कोणत्याही परिस्थितीत कोणतीही उड्डाणं हिमालयातून जाऊ शकत नाहीत. बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न येत असेल की हिमालयातून उड्डाणे का होत नाहीत, तर पहा हा स्पेशल रिपोर्ट. प्रवासी विमान हिमालयातून का जात नाही? हिमालयाची उंची सुमारे तेवीस हजार फूट आहे. विमान सहसा तीस ते पस्तीस हजार फूट उंचीवरून उडू शकते. विमान आणि जमीन यांच्यातील असलेलं गरजेचं अंतर इथं मिळत नाही. विमानांसाठी हिमालयातील हवामान चांगले नाही. हिमालयातील हवामान विमानांना धोकादायक असते. विमान उडवताना हिमालयाची उंची धोकादायक आहे. आपत्कालीन परिस्थितीत विमानात प्रवाशांसाठी वीस ते पंचवीस मिनिटाचा ऑक्सिजन असतो. सामान्य ठिकाणी विमानाला अशा परिस्थितीत तीस ते पस्तीस हजार फूट उंचीवरून आठ ते दहा हजार फूट उंचीवर यावे लागते, जेथे वातावरण सामान्य होते आणि लोकांना श्वास घेण्यास त्रास होत नाही. अशा परिस्थितीत एखादे विमान हिमालयातून जात असेल तर ते इतक्या कमी वेळात खाली येऊ शकत नाही. सामान्य वातावरणामुळे विमानावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतात, ज्यामुळे विमानात प्रवास करणाऱ्या प्रवाशांचेही मोठे नुकसान होऊ शकते. हिमालयीन प्रदेशामध्ये पुरेशी नेव्हिगेशन सुविधा उपलब्ध नाहीत. अशा परिस्थितीत हिमालयातून जाणारे विमान आपत्कालीन परिस्थितीत एअर कंट्रोलशी संपर्क साधू शकत नाही. आपत्कालीन परिस्थितीत विमानांना कमीत कमी वेळात जवळच्या विमानतळावर लँडिंग करावं लागतं. हिमालयातील प्रदेशात दूरदूरवर विमानतळं नाहीत, त्यामुळेच हिमालयातून कुठल्याच विमानांना उड्डाण करण्याची परवानगी नाही. Bureau report, T V nine digital.